विठ्ठल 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 विठ्ठल. हो, खरोखरच हे आमचे छोटे टाळकरी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं का. आज येथे मोफत मुला मुलींचा लग्न सोहळा आयोजित केला आहे. हॅलो, पूर्ण विको कमी. आज येथे मोफत मुला मुलींचा लग्न सोहळा आयोजित केलेला आहे. परंतु एवढं सगळं वराड जमलंय, तुम्ही म्हणसाल नवरी कुठली आणि नवरदेव कुठला? नवरी आहे पंढरपूर तालुक्यातली आणि नवरदेव हितलाच, हा जवळचाच आहे नवरदेव, इथला जवळचाच आहे. लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे, तेव्हा आहो चला चला, आहो चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला
चला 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 लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
हे लग्नाला माझ्या, हो लग्नाला लग्नाला माझ्या, अहो चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदी न उठा.
लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे, तेव्हा सगळ्यांना अक्षदा वाटला पार्टी होय तर म्हणा, नाही तर नाही तर म्हणा की वाटला का? नसला वाटला तर खालनं दगड अजिबात मारायची, अजिबात दगड मारायची नाही ती.
नाही ते.
आणि लगीन झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केलेली आहे बरं का. हा, तर लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे, तेव्हा नवरदेवाचे मामा लवकरात लवकर नवरदेवाला घेऊन यायचा बर का. चला नवरदेवाचे मामा.
वा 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 नवरदेव.
बघितलं का आमचं केरभरी कारभारी कारभारी.
हा हा हा
मामा कुठे गेलं? मामा या, मामा या, या इकडं.
आणि एक मामा लागतोय मोर्या.
ए माईक घ्या की, माईक घ्या, माईक त्यांना एक माईक द्या.
हा, हे नवरदेवाचे मामा.
हा मामा तर या ठिकाणी उपस्थित आहेत, बरोबर का?
हो,
मामा या ठिकाणी उपस्थित आहेत. अक्षदा तर सगळ्यांना वाटलेली आहे.
पण नवरदेव कुठे गेला?
आ तुम्हाला नवरदेव दिसतो ना काय?
नवर हाय हाय हाय, हे काय वय?
कुठं आहे नवरदेव?
हाय हाय जरा
हा नवरदेव आहे. चांगलं गॉगल वगैरे लावून आलं तर की काळं दिसतं वाटतं, त्यामुळे पांढरं तोंड केलेलं दिसतंय यांनी.
मग आता
हाय का नाही? बऱ्याच दिवसातून लगीन जमलेलं दिसतं या.
होय.
बरी मीच तुमच्या पदरात पडली बाई. काय का ना. हा
बाई बाळ, नवरी मुलगी पसंत आहे?
हा हा
हा.
पुढे जावा, पुढे पुढे घ्या त्यांना.
नाही नाही, नवरी मुलगी पसंत आहे का?
हा आहे आहे आहे.
अगं
मग शुभ मंगल कार्याला सुरुवात करायची सर्व.
पहिलं झालंय का नाही त्यांना विचारा की घरच्यांचा विचार घेतलाय का नाही.
नाही घरच्यांचा विचार घेतलाय का?
हो घेतला ना.
पहिले झालंय का?
झालंय.
झालं या.
म्हणजे माझा दुसरा नंबर आहे म्हणायचं, हाय का नाही?
दुसरा नंबर आहे. हो
म्हणजे मी पसंत आहे म्हणायचं, हाय ना?
आहे आहे. हो.
मामा आलेला इथं,
मामांचा जरा थोडा परिचय करून दे बाई.
म्हणजे मामांची ओळख करून द्यायची आहे का?
हा, मामांची ओळख करून दे दोघांच्याही.
दिस इज माय मामा, दिस is my डिशीत म्हणता काय पोरानो? बरं ताटात म्हणला नाही, पिलटीत म्हणला नाही. दिस इज माय मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा. मामा लाजू नका, पुढे या तुम्ही जरा. दिस इज माय मामा, दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा, बर का?
हो हो.
हा
हे काय करतात मामा?
मामा
हो ते तुझे मामा
हे फॉरेनला असतात.
म्हणजे उद्योगपती आहेत का? बाहेर देशात असतात
हे फॉरेनला असतात, त्यांचा फार मोठा बिझनेस आहे,
त्यांचा म्हणजे
फार मोठा बिझनेस आहे, उद्योगपती आहेत, त्यांचा फार मोठा बिझनेस आहे.
म्हणजे उद्योगपती आहेत
सध्या हे मामा, मामा जरा पुढे सरा की.
सध्या. हे मामा
मामा मामा मामी आले त्या का?
बोला. आले ते की.
वा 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 वा. दोघही मामा मामी या लग्नासाठी हजेरी लावली, त्यामुळं तुम्हा दोघांना धनुर्वाद बर का. म्हणजे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धनुर धनु
सध्या हे मामा फॉरेनला असतात, ह्यांचा फार मोठा बिझनेस आहे.
सध्या हे मामा फॉरेनला असतात, म्हणजे उद्योगपती आहेत.
हा सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला केसावर फुग ऐकतात.
सध्या हे मामा फॉरेनला, हे मामा फॉरेनला. ए मामा सर भाग.
असू द्या, माझं मामा येतो हो.
आणि ही नवरदेवाचे मामा
हे मामा ना, अहो ह्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे.
म्हणजे उद्योगपती आहेत ते सुद्धा.
हा हे सुद्धा उद्योगपती आहेत, ह्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे. सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला आग लावायचं काम करतं काम करतं काम.
सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला आग लावायचं
तुम्हाला काही वाईट वाटलं का? वाटलं का? वाईट वाटलं का?
नाही जरा कसं म्हणजे काय,
अहो ह्याला काय म्हणते ती?
ह्याला लाईट म्हणते ती.
काय जुनी माणसं पूर्वीची आग म्हणत होती, उजेड म्हणते ती,
उजेड म्हणते ती, मग ती तसल्या ह्याच्यात कामाला येत
म्हणजे इलेक्ट्रॉनिक.
तर काय हे काय होय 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 म्हणतात हाय का नाही? तसल्या ह्याच्यात इलेक्ट्रॉनिक आहेत तर त्या कामामध्ये आहेत, खूप बिझी असतात, परंतु या लग्नासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्यामुळे तुम्हाला सुद्धा धन्यवाद बरं का मामा. लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे. हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदी न उठा. वाटोळ वाटोळ केलं मी कशी चंद्राची कोर हाय का नाही? आणि ही कसं रानात बुजगावून उभा केलं दिसत या. ह्यांच्यापेक्षा तो का ती मफलेर घातलेला आहे का नाही मामा, त्यांच्या बरोबर लगीन केलं असतं तर कसं विठ्ठल रुक्मिणी सारखा जोडा दिसला असता. हो का हो का ही चष्मावालं. पण असू द्या, काय का असं माझ्या नशिबानं
ए
पापणी सुद्धा पाड नाही तर बघा ह्यांनी.
मग शुभमंगल कार्याला सुरुवात करायची
हा हा माझ्या लग्नाचा हो माझ्या लग्नाचा ह्या लग्नासाठी आवर्जून ह्या लग्नासाठी आवर्जून शूटिंग काढण्यासाठी सुद्धा आलेला आहे बघा. लग्नाची सगळी शूटिंग करायला कॅमेरावाला सुद्धा आलेला आहे का नाही?
असा आहे होय.
माझ्या लग्नाचा माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो,
वाजतो वाजतो वाजतो
वाजतो वाजतो वाजतो वाजतो
वाजतो वाजतो वाजतो वाजतो
वाजतो वाजतो वाजतो वाजतो.
माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा पेंडबाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो.
हो चला अंतर पडदा.
चला मामा, या दोघं इकडे अंतर धरा.
एवढं देव इकडे इकडे तोंड कर.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरणं विनायकमां सूर्या शुभमंगल सावधान. राजा भीम रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा गुणानुपवरा. काका
हो हो, शिकडं लग्न शुभमंगल कार्य चालू आहे आणि नवरी मुलगी कुठे गेली?
नवरी कुठे गेली बा? हा
बाई अगं तिकडे कुठे गेली तू? ए बराच टाइम गावला आजीलाच भेटायचा आताचा.
हा
काय म्हणते आजी तू? आजी नवा आजी काय म्हणते तुला?
बर
हा लग्न झाल्यावर जोडीनं पाया पडाया. हा
हा
लग अगं ये इकडं, लग्नावर माशा बसायला लागलेत, लवकर ये, उशीर वेळ मुहूर्त संप.
हा आता सावध सावधान समयो साधाच मी पैयाचे भावीचा गुरुचे पदम मुजदरा सूर्या शुभमंगल सावधान.
या पंढरपुरात हो.